Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीच्या संदर्भात एक माहिती पाहणार आहोत. कारण जिल्हा परिषदेमध्ये जे आरोग्यसेवक पद आहे त्या पदाचे जे सेवा प्रवेश नियम आहेत ते ठरवण्यासाठी मंत्रालयामध्ये बैठक झाली परवा दिवशीच आणि मग त्यामुळे जिल्हा परिषदेची भरती प्रकाश झोतात आली. आणि आता मुलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत की जिल्हा परिषदेची जाहिरात नेमकी कधी येणार, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेची परीक्षा कोण घेणार, त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये कोणती पदं भरली जाणार आहे किंवा कोणत्या पदांची जाहिरात जिल्हा परिषदेमध्ये येणार आहे आणि परीक्षा एम पी एस सी घेणार की T C S I B P S घेणार, अशा असे वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेले आहेत आणि ते मला मेसेज करून किंवा फोन करून विचारत आहेत. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांनाच ही माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा आणि इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ असणार आहे. याच्यातून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवकसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर झेडपी आरोग्य सेवक रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तो कुठं मिळेल तर आपलं जे Vitthal Joshi ॲप आहे त्याच्यामध्ये मिळेल. प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि झेडपी आरोग्य सेवक रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. मागच्या आरोग्य सेवकच्या परीक्षेमध्ये यातले जशास तसे प्रश्न परीक्षेमध्ये आले होते. आता जो आपला पहिला प्रश्न आहे की जिल्हा परिषदेची जाहिरात कधी येणार आहे. आता जाहिरात कधी येणार त्याचं मी तुम्हाला व्यवस्थित समजून देतो. पहा, जाहिरातीचे टप्पे कसे असतात माहिती आहे का? तर सुरुवातीला सेवा प्रवेश नियम ठरवले जातात. सेवा प्रवेश नियम ठरवायची सुरुवात झालेली आहे. ते तो टप्पा संपल्यानंतर मग रिक्त जागांची माहिती एकत्र केली जाते आणि सगळ्या रिक्त जागा एकत्र झाल्यानंतर आकृतीबंध ठरवला जातो. त्यानंतर त्या आकृतीबंधाला प्रशासकीय मान्यता घेतली जाते, कॅबिनेटची मान्यता घेतली जाते म्हणजे श मंत्रिमंडळाची, आणि मग त्यानंतर परीक्षा कोण घेणार हे ठरवलं जातं. आता ह्या सर्व सगळ्या प्रोसेस व्हायला वेळ लागणार आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेची आचारसंहिता असणार आहे, त्यानंतर महानगरपालिकेची आचारसंहिता असणार आहे. तर या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर फेब्रुवारी दोन हजार सव्वीस नंतरच जिल्हा परिषदेची जाहिरात येईल. त्याच्या अगोदर जाहिरात येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण तोपर्यंत तयारी होणारच नाही. तर फेब्रुवारी दोन हजार सव्वीस नंतरच जिल्हा परिषदेची जाहिरात येऊ शकते. मग ती फेब्रुवारी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, पण फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये जिल्हा परिषदेची जाहिरात येईल, पंचवीसमध्ये येणार नाही. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे, जाहिरात कधी येणार. आता दुसरा जो प्रश्न आहे, परीक्षा कोण घेणार. तर मुलांना असं वाटत आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर सगळ्या सरळ सेवा परीक्षा ह्या एम पी एस सीमार्फतच घेतल्या जाणार. तर असं नाही मित्रांनो. त्या जी आरमध्ये काय दिलेलं आहे की एम सरळ सेवेच्या परीक्षा एम पी एस सीकडे दिल्या जाणार, पण त्या टप्प्याटप्प्यानं दिल्या जाणार. आणि त्या टप्प्याटप्प्यामध्ये सर्वात आधीनं आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का की महसूल विभाग झालं, कृषी विभाग झालं, असे जे काही विभाग आहेत ते थेट महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येतात.
त्याच्या व्यतिरिक्त जिल्हा परिषद आहे, एम I D C महामंडळ आहे, एस टी महामंडळ आहे, महानगरपालिका आहे, हे थेट महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येत नाहीत, तर हे सेमी गव्हर्मेंटमध्ये येतात, निमशासकीय शे सेवेमध्ये येतात हे. त्यामुळं हे जे आहेत मग ते जिल्हा परिषद झालं, महानगरपालिका आहे, एस टी महामंडळ, एम I D C यांच्या परीक्षा सरळ सेवेच्या ल म्हाडा झालं, यांच्या परीक्षा लगेच एम पी एस सीकडे दिल्या जाणार नाहीत. सर्वात आधी जे डिपार्टमेंट थेट महाराष्ट्र शासनाचे आहेत त्याच विभागामधील सरळ सेवेच्या परीक्षा एम पी एस सीकडे जातील, ते पण टप्प्याटप्प्यानं. आणि ते झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये हे जे आहेत म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषद, महामंडळ वेगवेगळी, त्यांच्या सरळ सेवेच्या परीक्षा एम पी एस सीकडे जातील. त्यामुळं जी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये जिल्हा परिषदेची जाहिरात येण्याची शक्यता आहे ती परीक्षा एम पी एस सी घेणार नाही, ही वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगत आहे. मग ती परीक्षा टी सी एस किंवा I B P S मार्फत घेतल्या जाईल. मग त्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा परिषदेची परीक्षा I B P एसनं घेतली होती, त्यामुळं सव्वीसमध्ये सुद्धा ही परीक्षा I B P such घेण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. कारण आत्ताचा जर आपण विचार केला की भूमी अभिलेख विभागाची जाहिरात आली, ते बावीसमध्ये I B P एसनं घेतली होती आणि आतासुद्धा I B P such घेत आहे. तर अशा पद्धतीनं पुणे महानगरपालिकेचं भरती I B P एसमार्फत घेतली जाते कोणती जाहिरात आली तर, म्हणजे एखाद्या विभागानं अगोदर जी कंपनी नेमलेली आहे तिच्यामार्फतच शक्यतो ती परीक्षा घेतली जाते. त्यामुळं जिल्हा परिषदेची परीक्षा ही एकतर टी सी एस किंवा I B P S, पण सर्वात जास्त chances I B P S घेण्याचे आहेत. आता हाही याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलेलं आहे की परीक्षा कोण घेणार. आता तिसरा प्रश्न आहे कोणती पदं असणार आहेत, तर याच्यामध्ये आरोग्य सेवक पद असणार आहे, ए एन एमचं पद असणार आहे, पशुधन पर्यवेक्षकचं पद असणार आहे, स्थापत्य अभियंता सहाय्यक आहे, त्याच्यानंतर कृषी अधिकारी म्हणजे कृषी विभागाचा शि विस्तार अधिकारी, शिक्षण विभागाचा विस्तार अधिकारी, त्याच्यानंतर तुमचं सा सांख्यिकी विभागाचे सुद्धा पदं असतात, त्याच्यानंतर लिपिकची सुद्धा याच्यामध्ये पदं असणार आहे जिल्हा परिषदेमध्ये, अंगणवाडी पर्यवेक्षिकेची जाहिरात येणार आहे जिल्हा परिषदेमध्ये, आणि सगळे विस्तार अधिकारी जिल्हा परिषदेमध्ये जेवढे विस्तार अधिकारी भरले जातात ते सगळे. याचा अर्थ काय, दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा परिषदेमध्ये ज्या ज्या पदांसाठी जाहिरात आली होती ना त्या सगळ्या पदांची जाहिरात दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा येणार आहे. ग्रामसेवकची सुद्धा जाहिरात येणार आहे, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, पशुधन पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी, ए एन एमचे पदं असणार आहे त्याच्यामध्ये. त्यामुळं तयारी लागा, अजून तुमच्या हातामध्ये चार पाच महिने आहेत, कारण एकदा जाहिरात आली की लगेच एक दीड महिन्यामध्ये परीक्षा होते, मग काही जास्त वेळ भेटत नाही. त्यामुळं आत्तापासूनच तयारी लागा, चांगला अभ्यास करा. ज्यांना नोकरी मिळवायची आहे त्यांनी चांगल्या चांगली पदं आहेत ही जिल्हा परिषदेची सगळी, निश्चितच तुम्हाला तुमचं करिअर, तुमचं आयुष्य घडण्यासाठी मदत होणार आहे. आणि मी तर अभ्यासाची व्हिडिओसुद्धा बनवणारच आहे, माझ्याकडूनसुद्धा तुम्हाला फुल सपोर्ट असणार आहे अभ्यासाच्या बाबतीत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात, धन्यवाद.